एका गावी एक गरीब तरुण आणि त्याची छोटी बहीण राहत होती. त्यांची परिस्थिती खराब होती, पण दोघेही एकमेकांच्या साथीने जीवनात पुढे जाण्याचा प्रयत्न करत होते. तरुणाने चांगली नोकरी मिळवण्यासाठी खूप मेहनत केली, पण त्याला अपेक्षित यश मिळाले नाही. त्याच्या बहिणीला त्याच्या कष्टाची आणि दुःखाची खूप काळजी होती. एक दिवस तरुणाच्या बहिणीने त्याला एक कथा सांगितली. एका मोठ्या शहरात एक धनाढ्य व्यापारी आणि त्याची छोटी मुलगी राहत होती. व्यापारी आपल्या मुलीला सर्व काही देऊ इच्छित होता, पण मुलीला प्रत्येक गोष्टीसाठी पैसे मिळवायला शिकवावे असे त्याला वाटत होते. म्हणून तो तिला दररोज एक अज्ञात गावी पाठवून काही शिकून या असे सांगत असे. एक दिवस व्यापारीच्या मुलीने एका गरीब गावात एक वृद्ध व्यक्तीला पाहिले, ज्याच्यापाशी एक छोटीशी झोपडी आणि अत्यंत कमी संसाधने होती. मुलीने विचारले, तुम्हाला हे जीवन कसे चालवता येते? वृद्ध व्यक्तीने उत्तर दिले, आयुष्य म्हणजे आभार आणि संतोष. जे काही आपल्याला मिळते त्याला आनंदी होणे म्हणजेच खरं जीवन. व्यापारीच्या मुलीला हे समजले आणि ती परत आपल्या वडिलांकडे गेली. तिने शिकले की आत्मसंतोष आणि कृतज्ञता हे जीवनाचे खरे धन आहे. तिच्या बहिणीने सांगितलेल्या कथेने तरुणाच्या जीवनाचे वेगळे दृष्टिकोन दिले. त्याने आपले प्रयत्न सुरूच ठेवले, पण एक गोष्ट लक्षात ठेवली की त्याच्या जीवनात जितके आहे त्यातच आनंदी राहावे आणि आत्मसंतोष ठेवावा. कथेतील बोध: आपल्याला मिळालेल्या गोष्टीची कदर करणे आणि त्यातच आनंदी राहणे हे जीवनाचे खरे सौंदर्य आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Uh-huh.